कमी वेळामध्ये अगदी मऊ लुसलुशीत आणि अजिबात जाड नसणारा अंडा Paratha तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हीही अशा पद्धतीने अंडा Paratha बनवू शकाल. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी Tasty असा आणि बनवायला अगदी सग सगळ्यात सोपा अंडा Paratha बनवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला कणिक मळून घेऊया. इथे मी या वाटीने बरोबर दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. बरोबर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण नेहमी चपातीला जशी कणिक मळतो ना त्याच पद्धतीने कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडंसं पाणी घालून याची मऊ अशी कणिक मळून घेणार आहे. अशा पद्धतीने नेहमी चपातीला कणिक मळतो ना त्या पद्धतीने मळलेली आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आता आपल्याला ही कणिक आहे ना ती वीस मिनिटे भिजवून घ्यायची आहे. तर या कणकेवरती अशा पद्धतीने वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कणकेवरती कोटिंग येत नाही किंवा कणिक आहे ती वरून सुकली सुकत नाही. नाहीतर तेल नाही ना लावलं तर या कणकेवरती असं वरून असं कोटिंग येतं आणि ती वरची जी कणिक आहे ना ती कठीण येते. तर मी तेलही व्यवस्थित या कणकेला लावून घेतलेलं आहे. आता ही कणिक आपण पंधरा ते वीस मिनिट भिजण्यासाठी ठेवूया. तुम्हाला जर टाईम नसेल तर कमीत कमी दहा मिनिटे तरी ही कणिक भिजण्यासाठी ठेवायची आहे. याच्यावरती असं झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवूया. इथे आता आपली ही पराठेची कणिक भिजत आहे ना तोपर्यंत इकडे मी काय करणार आहे, थोडेसे साहित्य कट करून घेणार आहे. एक छोटा आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, दोन हिरवी मिरची. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही टाकली तरी चालू शकते. आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण बारीक चिरून घेऊया. कांदा बघू शकता, सर्व साहित्य अगदी बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी चार अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी आपण फोडून घेऊया. तर इथे मी काय केलेलं आहे, एक डब्बा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये सर्व अंडी फोडून घेत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. इथे अंडी फोडून झालेली आहेत. आता इथे जो आपण चिरून घेतलेला कांदा आहे ना त्यातला मी अर्धा कांदा टाकत आहे आणि हिरवी मिरची पूर्ण टाकत आहे आणि टोमॅटोही मी अर्धच कट केलेलं टाकत आहे.
आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकत आहे. मला हवं असेल तर पूर्ण कांदा टोमॅटो टाकू शकता, पण मला थोडंसं जास्त होईल असं वाटत होतं म्हणून मी अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. आता इथे मी चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये आणखी कोरडे मसाले टाकायचे असले तरी टाकू शकता, पण मी अगदी अशा साध्या सिंपल पद्धतीने बनवत आहे. असं थोड्याशा साहित्यात बनवलं तरी खूप Tasty तयार होणार आहे. सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही साईडला ठेवून पंधरा मिनिटानंतर आपली ही कणिक ही ना व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर इथे बघू शकता पहिल्यापेक्षा ही कणिक आहे ना अगदी सॉफ्ट झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपण ही कणिक आहे ती व्यवस्थित मळून घेऊया. आणि ही कणिक अशी साईडला ठेवून इथे मी इथे मी एका साईडला Paratha लाटताना पीठ लावण्यासाठी घेत आहे. सुरुवातीला आपण उंडा बनवून घेऊया. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये Paratha बनवायचा आहे त्या आकारामध्ये उंडा बनवून घेऊ शकता. इथे मी अगदी लहान असा गोळा घेतलेला आहे, लहान आकारामध्ये मी Paratha बनवत आहे आणि याला असं पीठ लावून घ्यायचं आहे. इथे आता मी आपण जशी रोटी लाटतो ना त्या पद्धतीने लाटून घेणार आहे. तर अगदी पातळ असा लाटून घ्यायचा आहे. चपाती आपण थोडीशी जाडसर ठेवतो पण तशी न ठेवता जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल ना तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. असं पातळ का लाटायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे बघू शकता अगदी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. इथे मी गॅसवरती एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेते. तवा चांगला गरम झाला की आपण जी लाटून घेतलेली रोटी आहे ना ती टाकायची आहे आणि मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर याला असे बबल्स आले की आपण ही रोटी आहे ती उलटायची आहे आणि एका साईडनी व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर या साईडनेही आपण व्यवस्थित भाजून घेऊया आणि याला आपण बटर किंवा तेल तूप लावू शकतो. तर मी इथे ना तेल लावून घेत आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊया.
इथे बघू शकता ही अजिबात फुगलेली नाही. आपल्याला अशाच पद्धतीने अंडा Paratha बनवण्यासाठीच रोटी हवी आहे. तर ही रोटी फुगू नये म्हणूनच मी व्यवस्थित अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता या साईडने व्यवस्थित ही रोटी चांगली भाजली की आपण जे अंड्याचं मिश्रण केलेलं आहे ना ते याच्यावरून असं टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित पसरवायचं आहे याच्यावरती. आणि हे असं पसरवत असताना आपण गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नाहीतर खालच्या साईडनी ही रोटी आहे ना ती करपू शकते. तर मी अगदी कमी गॅस ठेवलेला आहे आणि हे अंड्याचं मिश्रण याच्यावरती पसरवून घेत आहे. तर बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा आपण अंडा Paratha बनवून घेत आहे. दोन मिनिटानंतर आपण हे अंडा Paratha आहे तो पलटून घ्यायचा आहे. तर बघू शकता या साईडनीही ही रोटी आहे ना ती चांगली भाजली की आपण या साईडनीही याच्यावरती हे अंड्याचं मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आणि खालच्या साईडनी जे आपण अंड्याचं मिश्रण बनवलेलं होतं ना ते व्यवस्थित भाजलं जातं जोपर्यंत आपण हे वरून अंड्याचं मिश्रण याच्यावरती टाकत आहे तोपर्यंत. आणि मिनिटानंतर आता आपण हे उलटायचं आहे, कारण आपल्याला यावरच्या साईडनीही हा Paratha चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता या साईडने हा अंडा Paratha आहे ना तो चांगला भाजलेला आहे. खालच्या साईडने हा अंडा Paratha चांगला भाजावा म्हणून असं कडेने तेल सोडून कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता या साईडनेही हा अंडा Paratha व्यवस्थित भाजलेला आहे, Paratha तयार झालेला आहे. आणि राहिलेले कणिक आणि जे अंड्याचं मिश्रण आहे ना त्याच्यापासून मी अशाच पद्धतीने अंडा Paratha बनवून घेणार आहे. अगदी छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला. आता हा भाजून घेतलेला अंडा Paratha मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला हा अंडा Paratha तयार झालेला आहे. इथे मी सर्व अंडा पराठे बनवून घेतलेले आहेत. मी चार अंडी घेतली होती, त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा आणि दोन असे लहान आकाराचे अंडा पराठे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता जे छोटे लहान अंडा पराठे होते ते मी अशा पद्धतीने कट करून ठेवलेले आहेत. तुम्हाला ही अंडा पराठ्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.